आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda तालुक्यातील परसामळ वस्तीतील संविधान कॉलनी परिसरात कार्यरत असलेल्या Vardhman Cotex ginning and pressing कंपनीमुळे होणाऱ्या भीषण प्रदूषण, आरोग्य धोके आणि घरांच्या नुकसानीविरोधात स्थानिक नागरिकांनी थेट आंदोलनाचा मार्ग स्वीकारलाय. संविधान कॉलनीतील रहिवासी प्रवीण चुडामण मंगासे, संतोष बापू सावळे, राहुल माधवराव मराठे आणि नारायण बंडू वाघ हे दिनांक 5 जानेवारी 2026 पासून आमरण उपोषणाला बसले आहेत. गेल्या 3 वर्षांपासून परसामळ वस्तीतील नागरिक जिनिंग कंपनीमुळे त्रस्त असून याबाबत त्यांनी वेळोवेळी ग्रामपंचायत, तहसील आणि संबंधित विभागांकडे तक्रारी केल्या. मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर नागरिकांना उपोषणाचा कठोर निर्णय घ्यावा लागल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. नागरिकांच्या म्हणण्यानुसार जिनिंग कंपनीमधून हवेत मोठ्या प्रमाणावर कापसाचे झीन उडत असल्याने परिसरात सतत प्रदूषण पसरले आहे. यामुळे लहान मुले, वृद्ध आणि महिलांमध्ये दमा, खोकला, श्वसनाचे विकार वाढलेत. तसेच कंपनीतील भली मोठी मशिनरी दिवसरात्र सुरू असल्याने निर्माण होणाऱ्या आवाजामुळे घरे हलणे, भिंतींना तडे जाणे, भांडेकुंडी वाजणे असे प्रकार सातत्याने घडत आहेत. या सततच्या आवाज आणि या कंपन्यांमुळे नागरिकांना शांत झोप घेणे अशक्य झाले असून विद्यार्थ्यांच्या अभ्यासावरही याचा विपरीत परिणाम होत आहे. हा प्रकार नागरिकांच्या मूलभूत हक्कांचा भंग असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. उपोषणकर्त्यांच्या प्रमुख मागण्या: Vardhman Cotex ginning and pressing company तात्काळ आणि कायमस्वरूपी सील करण्यात यावी. सदर कंपनी निवासी क्षेत्रापासून किमान 500 मीटर अंतरावर स्थलांतरित करण्यात यावी. कंपनीला देण्यात आलेले प्रदूषण नियंत्रण परवाने, ग्रामपंचायत परवानगी, महसूल आणि औद्योगिक परवाने यांची सखोल चौकशी करून बेकायदेशीर परवाने तात्काळ रद्द करण्यात यावेत. बेकायदेशीर परवाने देणाऱ्या परसामळ ग्रामपंचायत आणि तहसील कार्यालयातील जबाबदार अधिकाऱ्यांवर निलंबनासह कठोर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. कंपनी मालकाविरोधात पर्यावरण संरक्षण कायदा, सार्वजनिक आरोग्य कायदा आणि ध्वनी प्रदूषण कायदा या अंतर्गत गुन्हे दाखल करून दंडात्मक कारवाई करण्यात यावी. संविधान कॉलनीतील रहिवाशांना झालेल्या आरोग्यहानी, मानसिक त्रास, आर्थिक नुकसान आणि मालमत्तेच्या नुकसानीसाठी योग्य न्याय मोबदला कंपनीकडून वसूल करून द्यावा. दरम्यान आमरण उपोषणामुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाने तातडीने दखल न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. आता या गंभीर प्रकरणात प्रशासन काय भूमिका घेते याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
आम्ही मागील 3 वर्षापासून शासनाला पाठपुरावा करतोय. आम्ही निवेदन, तक्रारी अर्ज, स्मरणपत्र व इत्यादी उपोषणाचे इशारा देऊन देखील प्रशासनाने त्याच्यावर लक्ष घातलेले नाही. कारण की आम्ही 25-30 वर्ष जुनी आमची कॉलनी रहिवासी एरिया आहे आणि त्या एरियाजवळ याने 5-7 वर्ष अगोदर ही जिनिंग कंपनी टाकलेली आहे. जिनिंग कंपनीमुळे जे प्रेसिंग होऊन जे कापसाचे झीन असते, ह्या हवेत उडून आमचे लहान लहान मुलं, महिला आणि सर्वसामान्य लोकांमध्ये ती झीनमुळे आरोग्याला वेगवेगळ्या प्रकारच्या आजाराने त्रस्त केलेलं आहे. म्हणूनच आणि त्याचप्रमाणे ज्या मशिनरींमुळे जे कंपन होते, जे मोठमोठ्या मशिनरी त्याच्या कंपनामुळे जे मोठमोठ्या घरांना तडे पडलेले आणि ते जीवितहानी होण्याची मोठी शक्यता वाढलेली आहे. आम्ही या कंपनीच्या मालकाविरुद्ध जे जे आंदोलन चालवले, हे आम्ही वारंवार त्यांना निवेदन देऊन त्यांच्या लक्षात आणून दिलं होतं, पण प्रशासनाने कुठल्याही प्रकारे त्याच्यावर ठोस कारवाई केली नाही. म्हणून आम्हाला आज आमरण उपोषणासाठी आम्ही आज सर्व कॉलनीतील रहिवासी बसलेलो आहे. तर प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष घालून ही जिनिंग वर्धमान कॉटेक्स जिनिंग सीलबंद करण्यात यावी, ही आमची मागणी आहे. याच्या पहिले सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रदूषण विभाग जे धुळे जिल्ह्यावरती आपलं जे ऑफिस आहे, तिथं आम्ही मागील 3 वर्षापासून तक्रारी अर्ज, निवेदन, स्मरणपत्र देऊन देखील त्यांनी कुठल्याही प्रकारचे तेथील झीन जी उडते त्याच्यावरती त्यांनी कुठल्याही मशिनरी वगैरे याच्या साहाय्याने कुठले चेक केलेलं नाही आहे आणि त्याला बिना यांच्या परवाने देऊन ती कंपनी चालू ठेवली. ती कंपनी एकदम बेकायदेशीररित्याने चालू झालेली, कारण की ते एक ग्रीन झोन आहे. हा आमच्या कुठल्या MIDC area नाही आहे, एक कॉलनी परिसरातील वेणे प्लॉटची जागा आहे आणि त्या ठिकाणी त्याने कंपनी टाकलेली आहे. म्हणून माझी प्रशासनाला एकच मागणी आहे की ज्या ज्या ग्रामपंचायत असो, तहसील कार्यालय असो, कुठल्याही डिपार्टमेंटनी त्यांनी जे परवाने दिले असतील ते त्वरित सर्वे रद्द करावे आणि ती जिनिंग सीलबंद करण्यात यावी, ही आमची ठोस मागणी आहे.
मुख्य संपादक भूषण पवार.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.